तर तुम्हाला वाटत असेल ना आम्ही तिघं कसली चर्चा करतोय, ते त्याचं काय झालं होतं ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आम्ही गेलो होतो आमच्या आत्तेभावाच्या लग्नाला. तिथं आम्ही सगळे एकत्र भाऊ भेटलो. त्यावेळी आमची जी दंगामस्ती सुरू होती आणि आमचं जे गॉसिप सुरू होतं त्याची सुरुवात झाली आमच्या घरातील सामान उचलण्यापासून. सगळ्यात महत्त्वाचं होतं म्हणजे लग्नाला जाण्यासाठी लागणारे ड्रेस. त्यात महिला वर्ग असेल तर किमान 2 बॅगा तरी त्यांच्या असतातच. त्यामुळे आमच्या अशा एकूण 4 बॅगा होत्या. गगनबावडा मार्गे जाताना रोड एवढा खराब होता, एवढा खराब होता, अक्षरशः काय सांगायचं तुम्हाला, गाडी पूर्ण लाल झाली होती मातीने. तरी पण आम्ही रात्री लेट पोहोचलो कारण रोडमुळं. पोचल्यानंतर मात्र आनंदी वातावरण होतं, कारण लग्न समारंभ म्हणजे आपल्याकडे सगळ्या आपल्या संस्कृतीमध्ये फार मोठा उत्साह असतो. त्यामुळे सगळे नातेगोत्यातले पाहुणे बिहुणे एकत्र असतात आणि मस्तपैकी मजा सुरू होती. इथं हा एक फनी गेम आम्हाला पाहायला मिळाला. डोक्याच्या मध्ये जोडप्याने आपल्या फुगा ठेवायचा आणि त्या फुग्याच्या भोवती नाचायचं. फुगा फुटला किंवा फुगा पडला तर जोडी बाद. त्यामुळे यामध्ये मोठी जोडपी, वयस्क जोडपी आणि त्याचबरोबर नवीन नवीन जोडपी हे सगळ्यांनी सहभाग घेतला होता आणि अक्षरशः आनंदी वातावरण होतं. आणि हे बघा, हे आमचे काका काका तर एकदम उत्साहाने भरलेले होते, कारण काकांच्या मुलग्याचं लग्न होतं आणि काका स्वतःच इतके आनंदी होते की त्यांचा आनंद पाहून आम्हालासुद्धा आनंद झाला. कारण इतका मोठा माणूस जर इतक्या दिलखुलासपणे ह्या सगळ्या गोष्टी मनापासून आनंदी एन्जॉय करत असेल तर आपला आनंद पण वाढतो आणि आपल्याला पण भारी वाटतं. आमचा भावाने आम्ही आल्यानंतर भावानं आणि वहिनीने पण त्यात भाग घेतला आणि थोडा प्रयत्न केला नाचायचा. वहिनीना काही जास्त नाचायला येत नाही, पण भावाला चांगलं नाचायला येते, त्यामुळे भाऊ दणकून नाचला. सगळी जोडपी नाचत होती. आपण फक्त ब्लॉगसाठी शूटिंग करत होतो, कारण आपल्याला ब्लॉग महत्त्वाचा आहे भाई रो, कारण तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती पोचली पाहिजे ना. हे बघा आमचे काका काकू, हे भाऊ, त्यानंतर ही आमची आत्याची मुलगी. त्यानंतर आम्ही सगळे असे बसून बघत होते. काही जण बसून त्याचा आनंद घेत होते. हे मोठे काका, हे मधले काका, असे सगळेजण, हे पाहुणे, ह्या काकू, हे असे सगळेजण आम्ही एन्जॉय करत होतो. आणि हा आमचा नवरदेव होता बघा कोपऱ्यात, तो पिवळ्या टी शर्टवाला, तो पण होता. सगळे गाण्यावर नाचत होते, बारकी पोरं दंगा करत होती. त्यानंतर मस्तपैकी गाडी सजून आधीच झाली होती, त्यामुळे सगळीजण बसली डायरेक्ट जेवायला. जेवायलासुद्धा सगळीजण एकत्र बसली होती. काही जणांचा उपवास होता, तरी पण आम्ही सगळेजण जेवायला बसण्याच्या नादात होतो. रात्रीसुद्धा कार्यक्रम थोडा वेळ झाला होता, कारण हळदीचा किंवा इतर कार्यक्रम. सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी चहा बी झाला आणि सकाळचं वातावरण तुम्हाला काय सांगायचं, एक नंबर वातावरण असतं कोकणात. हे बघा, परड्यातच आमच्या आत्तीच्या परड्यातच मोठी खाडी आहे आणि तिथनंच सकाळ सकाळी एवढं मस्त वातावरण होतं म्हणून सांगतो तुम्हाला. धुकं पडलं होतं, पक्ष्यांचा आवाज येत होता आणि मी पहिल्यांदाच लवकर उठलो होतो, कारण मला लवकर उठायची सवय नाही. आणि हे बघा, हे मांजर फेवरेट मांजर आहे तिथलं, त्यामुळे निवांत बसलं होतं हे. दुसऱ्या दिवशी सकाळी मस्तपैकी लग्नाच्या मांडवामध्ये किंवा हॉलमध्ये जायची सगळ्यांची लगबग सुरू होती. प्रत्येकानं आपापल्या गाड्या काढायच्या ठरवल्या. मी हा कुर्ता घातलेला आहे, कुर्ता कसा दिसतोय मला नक्की सांगा. आणि गाड्या जसजशा लागल्या होत्या तर तसे कोण कुठल्या गाडीत बसायचं, कुठल्या गाडीत साहित्य ठेवायचं, या सगळ्यात गडबड सुरू होती. मस्तपैकी वातावरण चांगलं होतं, फ्रेश होतं. हे आमचे काका आणि हा बघा हा बोर्ड. कोकणामध्ये ही मोठी पद्धत आहे आणि ते अलीकडे सगळीकडे झाले की असं डिजिटल लावलं जातं घरावर, समारंभ आहे कुठं आहे ते समजावं यासाठी, कारण बरेच जण नवीन असतात. त्यामुळे हे आता सगळीकडे नवीन पद्धत सुरू आहे की डिजिटल लावायचं, त्यामुळे घर ओळखावं लग्नात. हे बघा असं पूर्ण साहित्य भरलं होतं. तुम्हाला माहिती आहे की महिला मंडळ असलं की केवढं साहित्य लागतं आहे. आणि गाडी मस्तपैकी सजवली होती. काका पण असं अगदी पॉश दिसत होते.
आणि मस्तपैकी वातावरण चांगलं झालं होतं. गाड्या 3-4 होत्या, मला पण एक गाडी मिळाली होती, पण मी काही गाडी मारली नाही, भावानेच मारली बहुतेक. आणि ह्या सगळ्या गाड्या काढण्यात हे बघा आत्ती आणि लेक काहीतरी चर्चा सुरू होती, त्याचबरोबर काका पण लेकाला काहीतरी सांगत होते आणि मम्मी आणि चुलत भाऊ इथं थांबलो. इथं ह्या गाडीत जी मेंबर बसली होती त्यांना जायची घाई होती. हे बघा वरती नारळी झाडं कशी मस्त आहेत, मोठी मोठी नारळी झाडे, कोकणाचं वैशिष्ट्य आहे. सगळीजण अशी लगबगीत होती, गाड्या तर लागलेल्या होत्या. कुठली गाडी पहिल्यांदा न्यायची, कुठली गाडी मागे ठेवायची, त्यानुसार सगळे नियोजन पक्कं सुरू होतं. आणि एक एक गाड्या मार्गाला जाऊ लागल्या आणि शेवटी मला वाटते 2-3 गाड्या, हे भावानं सुद्धा आमच्या गाडी काढली. शेवटी 2-3 गाड्या शिल्लक राहिल्या, एक नवरदेवाची आणि दुसरी काका वगैरे बसणार होती ती गाडी. त्यातली आता नवरदेवाच्या नंतर दुसरी गाडी आहे ती काढायला काकांनी सांगितली आणि प्रसादान म्हणजे आमच्या चुलत ती गाडी काढायचे ठरवले. आणि आम्ही दोघंजण मस्तपैकी या सगळ्याची मजा घेत होतो, कारण गाडी काढत असताना जरा लेडीजांचं लवकर आवरावं, लवकर साहित्य ठेवावं म्हणून जरा काका फोर्स करत होते. आणि हे बघा पुन्हा एकदा तुम्हाला हा सूर्योदय दाखवतो. या मस्तपैकी नदीकाठचा सूर्योदय कोकणातला, मस्तपैकी सूर्याचं प्रतिबिंब नदीमध्ये पडलं होतं आणि नदी खारी असते. पहिल्यांदा ही एक मजा झाली सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा गाडी काढली प्रसादादानं, ही इकडं जायची होती, त्याचं तोंड गाडीचं इकडे केलं होतं. पण नंतर काय झालं यांची चर्चा कोणास ठाऊक, परत आमच्या सोन्यानं म्हणजे नवरदेवानं सांगितलं की गाडी या साईडला नको, उलट्या साईडला लाव. आत्तीने पण ते सांगितलं की गाडी रिव्हर्स घे. परत चुलत भावानं गाडी रिव्हर्स घेतली. मिनल आमची आतेबहीण पण तेच सांगत होती, त्यामुळे परत प्रसाद दादाला कळेना, कन्फ्यूज झाला. परत गाडी काढली, परत रिव्हर्स घेतली, पण परत आणि त्यांचं प्लॅनिंग बदललं आणि प्लॅनिंग बदलल्यावर परत गाडी आहे तशी घ्यायला लावली. म्हणजे 2 वेळा गाडीचा युटर्न झाला. आणि त्यामुळे आता हे बघा ही गाडी इकडं तोंड होतं, आता इकडे झालं, परत इकडे घ्यायला लावलं. पण आणि काहीतरी कन्फ्युजन झालं वाटतं त्यांचं की कुठल्या मार्गी ते भरपूर त्या मुहूर्तानुसार याच्यानुसार सगळे ठरलेलं असते, त्यामुळे गाडीचं तोंड कुठल्या मार्गे असावं हे सुद्धा. हे बघा ही नवरदेवाची गाडी शेवटी सगळ्यात निघत होती. मस्तपैकी सजावट झालेली आहे, विठ्ठल वेड्स अपर्णा, त्यामुळे मस्तपैकी गाडी सजवलेली होती फुलांनी. आम्ही यायच्या आधीच गाडी सजवली होती आणि चांगल्या पद्धतीने सजवली होती. आता ही गाडी काढलेली आहे, परत त्याला उलटी घ्यायला लावली गाडी. काका काहीतरी जाऊन सांगितले, काकांनी सांगितल्यावर मी जरा मस्तपैकी त्याच्यावर गप्पा मारत बसलो. परत गाडीचं तोंड इकडे आल्यावर त्याला बी कळणार नेमकं गाडी कुठल्या मार्गे जाणार आहे, त्यामुळे मी पण जरा गप्पा मारल्या. तोपर्यंत आपला बी जरा एक थोडा ब्लॉगमध्ये घेऊन टाक म्हटलं भाऊ, त्यामुळे त्याने घेतले. आणि गप्पा मारल्यानंतर परत गाडी आता ही बघा ही नवरदेवाची गाडी इकडे आहे. आता याचा अर्थ गाडी ह्या मार्गे जाणार किंवा त्या मार्गे, यातच या मार्गे का त्या मार्गे, या मार्गे का त्या मार्गे, यातच कन्फ्युजन सुरू होतं. तोपर्यंत तुम्हाला मी गाडीची सजावट दाखवतो. आणि हे वातावरण बघा कोल्हापूरचं कसं फ्रेश वातावरण आहे. आणि ही आमची आत्तीची फॅमिली ह्या, आणि यात अजून 2 बहिणी आहेत, त्या जरा गडबडीत पुढे गेल्या होत्या.
त्यामुळे हा सगळ्यात धाकटा चिमुकला सोनू उर्फ विठ्ठल, त्याच्यानंतर ही मिनल आणि दुसरी आहे दीपाली आणि तिसरी आहे निशिगंधा. त्यामुळे ह्या तिघीजणी सगळ्यात मोठी निशिगंधा, मग दीपाली, मग मिनल आणि मग विठ्ठल. आणि गाडी परत आहे तशीच घ्यायला लावली काकांनी. नवरदेवाची गाडी पुढे घेतली. मला गेट लावायला सांगितलं, त्यानुसार मी गेट मस्तपैकी लावले. आणि ही गाडी पुढे गेल्यानंतर आम्ही ज्या गाडी बसणार होतो, हे बघा आमचा चुलत भाऊ श्रेयस सध्या गोव्याला असतो, मस्तपैकी हॉटेलमध्ये चांगल्या ठिकाणी पदावर आहे तो. आणि त्यानंसुद्धा गाडी रिव्हर्स घेतली आणि त्या गाडीत आम्ही बसलो. पहिल्यांदा नवरदेव बसला. हे बघा असं विठ्ठल आणि अपर्णा असे डिजिटल लावलेले असतात, सगळीकडेच असतात, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. नवरदेव गाडीत बसले आणि मस्तपैकी हे बसल्यानंतर पहिला नवरदेवाची गाडी निघाली आणि मग शेवटी आमची गाडी. त्यामुळे ही गाडी सजावट इतकी मस्त आहे, मला खरोखर आवडली सजावट. अशी फुलं बिलं लावली होती. आणि हा नवरदेवाचा भाचा आणि ही गँग जी निघाली, मग जर आम्ही सुटकेचा श्वास टाकला. हे आमचे दोन काका, सगळ्यात मोठे आणि त्याच्यानंतरचे, हे पण इथं आलेले होते लग्नाला फार लांबून. एक मुंबईहून आले होते आणि एक आजऱ्यावरून. आणि त्यामुळे आनंद आणखीन वाढला होता आमचा सगळ्यांचा, कारण सगळे नातलग एकत्र होते. आणि गाडी अशी रोडला लागली आणि आम्ही चाललो निवांत. त्यात जरा वाटेत तुम्हाला इथली मस्तपैकी फुलं झाडं रोज रस्ते दाखवूया. आपल्याकडे कसं असतं आणि कोकणात कसं असतं वातावरण हे तुम्हाला कळालं पाहिजे. आणि आम्ही पोचलो त्यावेळी वाटेत अशी मोठमोठी मंदिरं दिसली आम्हाला बरोबर. त्यानंतर बाजार पण दिसला. उतरलो जरा तर ह्या बाजाराचं शूटिंग दाखवलं तुम्हाला. कट्टा हे कुडाळजवळचं गाव आहे, तिथला हा बाजार आहे. सकाळ सकाळी बाजार लावण्याची लगबग सुरू होती. मच्छी मार्केट वेगळं असताना हे नॉर्मल मार्केट आहे. त्यामुळे इथं नारळ वगैरे, भाजीपाला, किराणा ही सगळी दुकानं इथं रोडला लावलेलंच काम सुरू होतं. हे बघा आत्ताच नुकतेच व्यापारी आले होते. सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण होतं. हे मंदिराचं बघा कसं मस्तपैकी कलर दिलेला आहे मंदिरला. आणि आम्ही हॉलला पोहोचलो. आमच्या आधी बरीच लोकं आधीच पोहोचली होती. सगळ्यात शेवटची गाडी आमची होती. बघा हे निवांत बसले होते पाळण्यामध्ये. आणि पहिल्यांदा मी उतरून काय केलं असेल तर पहिल्यांदा चहा. चहाशिवाय आम्हाला चालत नाही ना भाऊ, त्यामुळे चहाची तलब आली की आम्ही चहा पितोच. आणि काकांना घेतला आणि मस्तपैकी आम्ही चहा पिऊ लागलो. नंतर मी तुम्हाला दाखवतो मेकअपची रूम. साहित्य तिथं ठेवलं होतं, तिथं मेकअप सुरू होता. आणि मेकअपच्या आधी कोट वगैरे असं सगळं आलं होतं साहित्य. लग्नाच्या दिवशी दोन ड्रेस घातले जातात, आधी एक आणि नंतर लग्नाच्या मुहूर्ताला एक, त्यानुसार ते सुरू होतं. आणि हे आत्तीला पहिल्यांदाच मेकअप करताना मी बघितलं. बाकी सगळी अशी लाईनीत बसली होती मेकअपला. आपला नंबर काय येणार नाही म्हटलं. आणि हे बारक्याचं तुम्हाला विचारतो, हे नुसतं त्या कनी गेममध्ये खेळत असते बघा. बारका आमचं सातत्यानं गेममध्ये असतं आहे आणि त्यामुळे ह्याला हे म्हणजे त्याचा मित्रच आहे ते एक प्रकारचं बारका त्या फोन लॅपटॉप टाईप. आणि ही मंडप दाखवतो तुम्हाला, लग्नाचा हॉल. गणरायाचा मूर्ती अशी मस्त प्रसन्न मूर्ती आहे. आणि तिथून आत गेल्यानंतर अशी मस्तपैकी मांडव घातलेला आहे. अत्यंत मस्त सुंदर आणि चांगला मांडव आहे हा. आणि कार्यालयाचा हा हॉलसुद्धा मोठा होता. अशा खुर्च्या वगैरे लागल्या होत्या. सकाळ सकाळी पूजेचं वातावरण होतं आणि पूजा सुरू होती. पहिला मुलीकडच्यांची पूजा सुरू होती आणि त्यानंतर मुलांकडच्यांची. त्याच्यानंतर अत्यंत चांगलं वातावरण होतं, फ्रेश वातावरण होतं. इकडं नाश्त्याची सोय केली होती, उपीट होतं, मस्तपैकी चहा होता. आम्ही आधीच भज्या खाल्ल्या होत्या, त्यामुळे उपीट काही खाल्ले नाही. चहा मात्र आम्ही दोन तीनदा पिला. बाकीच्या सगळ्यांनी उपीट आणि चहाचा खाणं सुरू होतं. आणि आमच्या बारकीला सुद्धा इथे भरवत होते. सगळे पाहुणे बिहुणे, सगळे मित्र वगैरे सगळे आले होते. त्यानंतर असं आम्ही उभारलो, आमच्या बारकीला मध्ये घेतले, कारण लई वळवळालतं ते, इकडे जा तिकडे जा, इकडे पळ इकडे पळ असं कळत होतं. त्यामुळे त्याला मध्ये घेतला आणि जरा समज दिली, पण समज देऊन ऐकणारी बच्ची कंपनी कसली. आणि मग जसजसा मुहूर्त जवळ येऊ लागला तसतसं सोनूची गडबड वाढू लागली. आणि ही पूजा लग्नाच्या आधीची पूजा सुरू होती आणि वातावरण चांगलं होतं आणि सर्व पाहुणे हळूहळू येत होते. हॉल भरू लागला होता. आणि मग मस्तपैकी हा विवाह सोहळा संपन्न झाला. वधूनं वराच्या गळ्यामध्ये आणि वरानं वधूच्या गळ्यामध्ये हार घातला, अक्षदा पडल्या आणि हा विवाह सोहळा संपन्न झाला. कोकणातला विवाह सोहळा जर तुम्ही अनुभवला नसाल तर नक्की अनुभवा. मस्त वातावरण असतं, अत्यंत चांगल्या पद्धतीनं धार्मिक विधी पण होत असतात आणि त्यांचे इतर विधी पण चांगल्या पद्धतीने होत असतात. हॉल वगैरे सुद्धा चांगले असतात आणि वातावरण निसर्गरम्य असतं. आणि वैशिष्ट्य म्हणजे ह्या लग्न समारंभामध्ये एक गायक आणला होता. हा बघा, हा सुंदर इतका आवाज त्याचा चांगला होता आणि मस्त गाणी म्हणत होता. सगळ्यांनी त्याला ॲप्रिशिएट केले, त्याला खरोखर अभिनंदन केले त्याचं. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण फॅमिली फोटोसाठी कौटुंबिक एकत्र सगळे कुटुंब आलो होतो आणि त्याचा क्षण टिपण्यासाठी आम्ही एकत्र नियोजन सुरू होतं फोटो काढण्याचं. पण कसं होतं माहिती आहे, सगळे गोळा व्हायला किमान एक 15-20 मिनटं तरी लागतातच. ह्या आला की तो नसतो, तो आला की ह्यो नसतो. त्यामुळे सगळ्यांना एकत्र आणणं आणि त्यामध्ये सगळ्यांचे हे क्षण फोटोमध्ये कॅप्चर करणे हे फार अवघड काम असतं. कारण कोणी कुठं उभं राहायचं, सगळ्यांचे चेहरा आले पाहिजेत, सगळे व्यवस्थित दिसली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर मस्तपैकी बसलो जेवायला एकत्र. जेवण पण चांगलं केलं होतं. वेगवेगळे मेनू होते. मेनू भरपूर असल्यामुळे काय खायचं हे कळेना आम्हाला. त्यामुळे मी जेवण झाल्यानंतर मस्तपैकी घेतला कॅमेरा हातात आणि कोण कोण काय काय खातं हे तुम्हाला दाखवायसाठी हा दाखवत आहे. इतक्या तिथं आले आमचे मोठे भाऊजी, जे मुंबईला असतात, केदार जीजू, केदार भाऊजी ते आले आणि त्यामुळं आणखीन जरा मजामस्ती सुरू झाली. ही काकून आमच्या जी स्टाईल केली होती गॉगलची, इतकी भारी वाटली. काकूना म्हटलं हा तुमचा ब्लॉगमध्ये यायला लागतंय, त्यामुळे काकूना म्हटलं जरा गॉगल दाखवा आणि काकूनी मस्त दिसत होता तो गॉगल. आणि त्याच्यानंतर अशीच आमची दंगामस्ती सुरू असते कायम. लग्न समारंभामध्ये सगळेजण एकत्र भेटल्यानंतर ह्याच दंगामस्तीचाच अनुभव आणि आठवणी चांगल्या राहत असतात. याच्यानंतर मस्तपैकी अशी आमची बारकी झोपली होती आणि बघतोय तरी असं खाली सगळं नवीन काहीतरी ढग उतरल्यासारखंच वाटत होतं. हे काहीतरी नवीन सिस्टीम त्यांनी आणली होती वधूवर स्टेजवर जाण्यासाठी लग्नानंतर गेल्यानंतर. हे असा काहीतरी असा धूर धूर टाईप ढगातून असं गेल्याचा फील होतो, म्हणजे मस्त असं वेगळंच असते होते. तुम्ही आता बघितलं असाल. नंतर आम्ही सगळे भाऊ एकत्र जमलो आणि मस्तपैकी पार्टी कोणी द्यायची याचे नियोजन सुरू होतं, कारण एकत्र जमल्यानंतर चहा पाणी खाणं काहीतरी होतच असतं. त्यामुळे एक कोणी द्यायचं याच्यासाठी मी जरा जोर लावत होतो, फोर्स लावत होतो. ह्यातलं कोण देतं आहे बघूया, नक्की कळेलच तुम्हाला नंतर. आणि ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की यातलं कुणी नक्की आपल्याला नाश्त्याचं बिल दिला असेल, नक्की कळवा. आणि त्याच्यानंतर असंच आम्ही बसलो होतो मस्तपैकी एन्जॉय करत. तुम्ही हे क्षण अनुभवा आणि एन्जॉय करा आणि मला नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि दरवेळी माझा व्हिडिओ रविवारी येतो म्हणजे येतोच, पण यावेळी या कार्यक्रमात मी असल्यामुळे आणि ही सगळी माहिती गोळा करण्यासाठी मला वेळ लागल्यामुळे मला जरा व्हिडिओ टाकण्यासाठी वेळ झाला, त्याबद्दल क्षमा मागतो मी सगळ्या व्ह्युअर्सची. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच एन्जॉय कराल असं मला खात्री वाटते आणि शेअर पण कराल, कमेंट कराल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग तुम्हाला सांगतो, मी तिथं सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगितले. गायक जो होता त्याचा माईक घेतला आणि त्याला सांगितलं सगळ्यांना सांगा.